अरे आई, तुम्ही एवढ्या लवकर कशा काय आले आई? आई तुम्ही तर म्हणा आता मी संध्याकाळपर्यंत घरी येत नाही, आताच गेल्या ना आताच आल्या. आई सर्व ठीक आहे ना? मनीषा सर्व ठीक आहे. मी काय म्हणतो, आपला स्वयंपाक झालेलाच आहे, अजून वाटलंच एखादी भाजी कर. चल आपण डबा पार्टीला जाऊ. सर्व आपल्या मोहल्ल्यातल्या बाया डबा पार्टीला चालल्या. चल मनीषा आपणही जाऊ. आई डबा पार्टी अचानक? संदीपला तर सांगितलं नाही आई मी. मी याव ना सासूबाई, संदीपला सांगायचं काय करतं, मी तुला घेऊन चालली ना. कर लवकर तयारी कर, शिवानीला सांग. ठीक आहे आई. तर ते गेल्यावरच माहीत पडते काय आहे तर. सविताबाईने सांगितलं ना सगळं. अरे आईनं अचानक कसं का ठरवलं डबा पार्टी? सांगितलं नाही काही नाही काही नाही. जाऊ दे, आईचाही मूड झाला असेल. आईनं सांगितलं ना तयारी कर म्हणून. चल डबा पार्टीची तयारी करू.
चल आता, आईनं फोन केला ना अंड्याच्या रसाला ये म्हणून. बरं झालं आईने म्हटलं मी तू काही येऊ नको घ्यायले, मीच जातो आता. भलं वाटलं त्या अगदी नोकरीवर आहे अक्षय, मस्त आता सगळं जीवन चांगलं जाईन. पण काही नाही, सगळं खंडाऱ्यांनी जीवन गमावं लागू राहिलं मला. घरी कोणाला आणायची शरम लागते. त्या दिवशी राजाही आला तर म्हणे घर कसं आहे घर कसं आहे. अक्षयला सांगशील तर गोष्ट नाही घेत.
चल राणी घरी आहे काय पाहतो. बाई बाई राणी आली का राणी ड्युटीवरून?
हाव काकू, आता चालली ड्युटीवरून. काय झालं?
काही नाही राणी, आम्ही सर्वजण डबा पाटील चाललो. चल म्हटलं चलशील आमच्यासोबत. तू म्हणस ना का आईच्या घरी त्याला ते आंब्याच्या रसाले, तिकडूनच्या तिकडून आंब्याच्या रसाले चालली जाजो मग.
हाव काकू, बरोबर आहे तुमचं. चला चला येतो मी पण येतो.
राणी तू तयारी करून ठेव, आलीच मी.
चला आता सोबत सोबत या सर्वजण. नाहीतरी किती दिवसाची मजा नाही केली डबा पार्टीची, आता सर्वे सोबत मस्त डबा पार्टी करू.
राणी इकडे ये राणी. अक्षय आली वाटते. आली आली.
काय झालं अक्षय?
राणी तोंड वरती करून काय झालं म्हणतो अजून? दोन दिवसापासून पसारा पडेला हा. तू त्या दिवशी म्हटलं ना हा पसारा आवर म्हणून सगळं आईनं केला हा.
अक्षय मला वेळ नाही आहे, ड्युटी करू, घरचे कामं करू, स्वयंपाक पाणी करू, काय काय करू मी. तुमची आई येते दोन दिवसासाठी पसारा करून चालली जाते, तेच ते कामं करू काय मी?
राणी तोंडावर नको येऊ तू. तुला जेवढं काम सांगितलं तेवढं कर तू. जगाच्या पाठीवर तूच ड्युटी नाही करत, सर्व बाया ड्युटी करतात घरचे कामं करून.
बापरे, अक्षय पासून अशी अपेक्षा नव्हती मले. अक्षय तुमच्यापासून अशी अपेक्षा नव्हती मले. आज पाहिलं मी तुमचं खरं रूप.
राणी तुला कामं नाही करू दिलं तर बरं आहे, काम सांगितलं तर म्हणतं खरं रूप पाहिलं. पाहून घे मग खरं रूप. एका घंट्यात हे काम करून टाक सगळं सगळं.
मी आईच्या घरी चालली आंब्याच्या रसाले. मी हे काम करणार नाही.
राणी, तुला जेवढं काम सांगितलं तेवढं कर तू. आईच्या घरी जायचं काम नाही तुला आज. कामं कर घरातले पहिले सगळे आणि मग जाय तू आईच्या घरी संध्याकाळी.
नाही, आज सविता काकाच्या वावरात डबा पार्टी आहे. मी डबा पार्टीला तर जाणार आहे, आईच्या घरी जाणार आहे तिकडूनच्या तिकडून. आणि तुम्ही तर असा त्रास दिला ना, आईच्या घरीच राहणार आम्ही पंधरा दिवस.
राणी आली काय?
खरोखर लग्न करून फसली मी. आतापर्यंत आईला सांगितलं नाही मी, आईले टेन्शन येईन म्हणून. नाही नाही, पण जीवन जगणं कठीण आहे याच्या हाताखाली. नोकरी करते स्वतः, काही जसं एकटंच नोकरी करते. मी काही गोळ्या खेळायला जातो काय? मी बी नोकरी करतो. मी नाही ऐकत म्हणा ठसन. बबलीले फोन केला, बबलीले फोन नाही उचलला. कोणाला सांगू?
राणी आली का राणी?
नाही येत मी आता. काय करता तुम्ही?
राणी तुला सांगितलं लवकर ये म्हणून, पहिले हा पसारा आवर.
पहिले तर भाऊ नाही, बाप नाही, एकटी आई आहे. आतापर्यंत लग्न नाही झालं, एवढ्या वर्षात सहन केलं. आता इकडून तिकडून लग्न झालं, असं वाटलं लय चांगला नवरा भेटेल, लय चांगला नवरा भेटेल. त्याच्यापेक्षा एकटीले राहणं पुरलं असतं आईच्या सोबत, आईची बी सेवा झाली असती.
राणी हे काय होय? कोण तू लढून राहिली? तुला काय मारलं धोडलं की काय केलं कोण?
काय म्हणाल तुम्ही? सांगा काय म्हणता. आणि तुम्हाला सांगतो, स्वप्नात नव्हता विचार केला मी तुम्ही असे वागता म्हणून माझ्यासोबत.
राणी तुला काय घरी सासू आहे, सासरा आहे, सासरवास करायसाठी दोघंच जण आहो ना आपण, कोण अशी नखरे करून राहिली तू?
नखरे? कोणती नखरे केली मी? कधी बाहेर गेली शॉपिंग करायला? कधी तुम्ही नेला? चुपचाप घरात बसले. आणि तुम्ही लक्षात ठेवा, तुमची अशी ठसन मी अजिबात ऐकणार नाही आहे. आणि आज तर अजिबात नाही करत. तुम्हाला वाटेल तुम्ही स्वतः करून घ्या.
राणी विनाकारण तमाशे करू नको तू घरात.
तमाशे अक्षय तुम्ही करून राहिले, मी नाही करून राहिली. मी चुपचाप होती.
तुला सांगतो मी मित्राच्या घरी चाललो, ऑफिसचं काम आहे, तिकून येपर्यंत सगळं साफ सूप दिसलं तर ठीक राणी, नाही तर तू असं मी आव.
अहो माई बाई, एवढा पावर दाखवते मला. तू वासन मी या. तुम्ही येपर्यंत म्हणा थांबत नाही मी तुमच्या घरांनी. मला माहित नाही, भली सांगे बबली माया भाऊ चांगला आहे, माया भाऊ चांगला आहे. हे सासू सासरे बी कोणत्या तीर्था गेले तर अजून त्याचा पत्ता नाही, ना फोन नाही ना तार नाही. काय मेले जाऊन तिकडे तर. आता बॅग भरतो म्हणा आणि थांबत नाही, दिसत नाही डोळ्यानं तुम्ही येपर्यंत. तुम्ही काय समजले मला?
चला मग मंडळी, तुम्हाला माहिती आहे ना आज काय आहे म्हणून, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायला लागेल खुश खबर ऐकायसाठी. आज मस्त आपण डबा पार्टीला जाणार आहोत. सर्वजण गेले, शांताबाईच मागे राहिली वाटते. चला लवकर लवकर विजेत्याचं नाव ऐकू बरं आपण. त्यासाठी लवकर लवकर डिस्क्रिप्शन मध्ये आणि कमेंट मध्ये लिंक दिलेली आहे, लवकर क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन राहा. विजेत्याचं नाव ऐका. शांताबाई ये ना शांताबाई लवकर. पहा सर्वेले घाई झाली बरं. चला मग, आली आली. चिंत्याचे बाबा राजा कुठे गेले काय माहीत. चल सविता जेवण करायची राहिली, सविताला ताट वाळून देतो आणि डबा करतो आणि निघतो वावरात लवकर. राणीचा फोन कसा काय येऊन राहिला का समजून नाही राहिलं. हॅलो, बोल बोल राणी. राजा, सविता काकाच्या वावरात डबा पार्टी आहे सांगितलं ना राजा, मी येऊन राहिली बरं. राणी खरंच काय? ये ये ये, मी मान येतो, ये लवकर ये. अरे बापरे, कोण येऊन राहिलं? मी येतो म्हणते. राणी तर नाही, इकडे दुरून काही आवाज ऐकू नाही येत. नाही नाही, आता तर मला जावंच लागेल राजावर लखवारी ठेवायले. ठीक आहे राजा, ठेव ठेव. राजाजी कोणाचा होता फोन? कोणा कोणाचा नाही, कोणाचा नाही सविता, ऑफिसच्या मित्राचा होता. सविता तुला बरं नाही ना, तू आराम कर ना. नाही नाही राजाजी, बरं आहे मला आता. कुठे चालले तुम्ही? काही नाही, मित्राच्या रूमवर बोलावलं. सविता कर तू आराम कर, तुला काही आणून देऊ काय? नाही नाही, मला काही आणून नाही पाहिजे, आईची वाट पाहून राहिली मी, आई नाही आली अजून. सविता बाहेर कोण आली तू? आई माझी तब्येत चांगली झाली आई, आता आता लय बरं वाटून राहिलं आई. तुम्ही म्हटलं ना डबा पाटील चालली मी, आई मी पण येतो डबा पाटील. नाही नाही सविता, तू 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 नको येऊ. कोण राजाजी, मी कोण नाही येऊ? तुम्हाला शरम लागू राहिली का माई? तोंड चांगलं झालं बरं माई, आता पहिली सविता झाली मी आता. तसं नाही ग सविता, त्याला असं वाटते आता बिमारीतून उठली तू म्हणून म्हणते तो वावरात नको येऊ. शेवटी जंगल ते जंगल राहते ना सविता. मी बी म्हणतो घरीच राह सविता तू. आई मी येतो म्हणजे येतो, तयारी करतो मी.
आई सविताला नको घेऊन वावरांदी. काय सविताला नाही घेत वावरांदी? मग तुझा ड्युटीवर चालला होता, तू काय वावरात येऊन राहिला काय? आई राहू दे आजच्या दिवस, मग बी म्हणते डबा पाटील या म्हणून. आई आई मी येतो डबा पाटील. आई आईला सांगू नाही शकत मी राणी येऊन राहिली म्हणून. राजा डबा पाटील आहे कधीच तर नाही आहे, आज कसं काय येऊन राहिला? मंडळी डबा पार्टी तर खासच होणार आहे आज. जो तो म्हणते मी डबा पार्टी देतो, जो तो म्हणते मी डबा पार्टी देतो. तुम्ही पण उत्सुक असाल ना विजेत्याचं नाव ऐकायसाठी? व्हिडिओ पूर्ण पाहा लागेल बरं, कुठं पण नाव घोषित केलं जाईल. चिंट्याचे बाबा कुठे गेले काय माहीत, जे जाऊन बसतात का नाही जाऊनच बसतात, नाही तर घर नाही सोडत. सविता बी मी वाट पाहत असेल, कधी येते शांताबाई, कधी येते शांताबाई.
आता पाय म्हणा शांताबाई, सगळे समोर कसं पानचट होते शांताबाई ती. माया पोरापासून पैसे घेतले ना ते. मनीषा, शिवानी, चल ना, झालीच नाही का तयारी?
आली आली.
आज मा पोरानं पैसे दिले असाच शिकीन, पण शांताबाईनं मला येऊन सांगा लागत होतं, गंगूबाई त्या पोराला पैसे मागतो म्हणून. हे शांताबाई त्या लय चुकीचं केलं. बरं झालं मला सविताबाई भेटली, सविताबाईने सांगितलं, नाही तर माझ्या पोरानं तर असेच धंदे केले असते.
घे म्हणा अक्षय, मायावर ठसन करताना तुम्ही ज्या वक्ती तुमची ठसन कमी होईल त्याच वेळेस मी तुमच्या घरी आता. कपडे लत्ते सोनं नाणं भरून फुर होऊन जाते राणी. आता कमाई करणारी आहो मी, रिकामचोट नाही आहे, घरी स्वयंपाक करून बसणारी. ऑटो नाही आला अजून, बस पाच मिनिटात ऑटो आला की जमलं. सविता बसली नाही का पंगत अजून? अरे रोशनीची बाबा आता चालले काय? बसा बसा, आले समजा सगळेजण. बसा महादेव भाऊ. का रे महादेव, किती आवाज देऊन राहिला तुझ्या रस्त्यानं रे? शांताराम भाऊ आली नाही का शांताबाई? आली आली आलीच पाच मिनिटात. महादेव काय तर राग आला तुले? शांताराम भाऊ मला आवाजच नाही आला तुमचा. शांताबाई आली की तू? गंगूबाई सुनबाई नाही आली?
सविताबाई येऊन राहिली ना, सर्वच जण येऊन राहिले, मस्त माहोल करू. ये ये मनीषा, चल ना शांताबाई बसू आपण.
बबली या ना इकडून, या या. किती मस्त वाटलं शांताबाई, पाय ना सगळ्याच्या सुना सगळ्याच्या पोरी, मस्त मजा येऊन राहिली. सविता ती सून नाही येत काय? सुषमा कशा गोष्टी करतो? सविता सगळेले बोलावणं करते, पोरीले सुनाईले आणि सविताच्या सुनीले मी बोलावणं केलं. सविताची सून बी येऊन राहिली ना. सविता काय झालं? त्या सुनीले नव्हतं बोलायला लागत मी? नाही नाही तसं नाही म्हणत शांताबाई. सविता शांताबाईने बरोबर केलं ना. शांताबाईला वाटलं तू थकली असेल, याले त्याले याले त्याले बोलून राहिली कालपासून, त्या सुनीले बोलायचीच आठवण बोलली असेल. शांताबाई एकदम चांगलं केलं ते, बरं झालं सविताच्या सुनीले बोलावलं.
चला मंडळी, डबा पार्टी तर करूच आपण, पण आता तुमची बी उत्सुकता लय वाढली असेल. तर मंडळी, कोण कायच्यासाठी आलं, कोण कायच्यासाठी आलं, उद्याच्या भागात ते पाहायला भेटेल बरं तुम्हाला. सविता इकडे ये. सविता आली आली आली. शांताबाई, सुषमा तू पण ये. काय काय म्हणते हो मला ये. देवा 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 देवा. गंगूबाई आलीच मी, बसा तुम्ही सर्वजण. चल सुषमा जाय, सविता तूच जाय, तुझेच काम आहे मॉर्जन. चला तर मंडळी, आजचा प्रश्न, राणी बॅग घेऊन कुठे गेली? चला मग तयार व्हा सगळेजण, कमेंट करा आणि आता विजेत्याचं आपण नाव घोषित करू. चला तर मंडळी, आज आपण विजेत्याचं नाव घोषित करू. विजेत्याचं नाव आहे शंकर बनगर. त्याच अकाउंटवर दुसरं नाव आहे पौर्णिमा बनगर. यांनी आपल्या व्हिडिओवर व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच सातही दिवस कमेंट केले आहेत आणि प्रश्नाचे उत्तर पण बरोबर दिलेले आहेत. चला मग या विजेत्याचे शांताबाईच्या परिवाराकडून खूप खूप अभिनंदन. आणि विजेत्यांनी त्यांची ईमेल I D कमेंटमध्ये टाका, त्यांना त्यांचं बक्षीस मिळून जाईल. चला तर मंडळी, सर्वजण तयारीत राहा दुसऱ्या व्हिडिओसाठी. शांताबाई आणखी विजेते निवडतील आणि याच्यापेक्षा मोठे मोठे बक्षीस देतील. चला तर मंडळी, ही आपली सुरुवात आहे बरं. चला मग सर्वजण जेवण करायला डबा पार्टीत. चल शांताबाई, सर्वजण आपली वाट पाहून राहिली असतील. मला वाटलं शांताबाई काय म्हणते. आई, राजाजी तर म्हणत मी येतो, आले नाहीत का मग? सविता त्यानं गंमत केली असेल, तो खाली येते वा, तो तर गेला असेल ड्युटीवर. गंगूबाई, त्या पोरगाही नाही आला का संदीप?
येते ना सविताबाई, सांगितलं मी त्याले ये म्हटलं. आता कोणाची वाट पाहून राहिल्या तुम्ही? खोला ना डबे सगळेजण, भूक लागली केवढी. चला, कोणा कोणा कांच्या कायच्या काय भाज्या आहेत सगळं मिक्स करा.
राजा कुठे गेलता राजा? शांत काकू शांत राहा, सगळं सांगतो मी. माझ्यासाठी डबा आणला ना? ही आली का अजून भटक भवानी? थांब म्हणा तू आता.